आणि या मिटिंगचं तातडीने आम्ही आयोजन केलं. मी सर्वप्रथम सर्व पदाधिकाऱ्यांचं जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो की अत्यंत अल्प सूचनेवर आपण या ठिकाणी आलात आणि साडेतीन वाजेपासून तर आतापर्यंत आपण या ठिकाणी ताटकळत बसलात. पवित्र रमजान महिना चाललाय, आमचे मुस्लिम बांधव बऱ्यापैकी होते, बरेच जण गेलेत आणि आता इथूनही आपल्याला परत इफ्तारीला जायचं आहे, तर त्याला एक वेळेचं बंधन असतं. परंतु आता आपण सर्व आलात, आपल्या सर्वांच्या वतीने मला वाटतं सर्वांची भाषणं या ठिकाणी झाली, फक्त सुधाकर दादा बोलायचे राहिले, पूजाताई बोलायचे राहिले आणि नाही ठीक आहे ना, पुढचा कार्यक्रम होईल. परंतु मला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने ज्या काही वेदना होत्या त्या वाकचौरे साहेबांनी, हत्तीअंबिरे साहेबांनी, अत्तरनी सर्वांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं, ते आपण मांडल्या. परंतु भैयासाहेब ऐकायला ते नव्हते. सर्वप्रथम जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राजेश भैया टोपे यांचं मी मनापासून अभिनंदन असं करतो की त्यांची आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या प्रभारी म्हणून सरी आता पुन्हा नव्याने या ठिकाणी नियुक्ती झाली. आपण पुन्हा टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं, कारण भैया साहेबाला आपण तुम्ही आपण कोणी नवे नाहीये. पण भैयासाहेब निश्चितपणे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटेल की या जिल्ह्यामध्ये पूर्वीपासून सनी वरिष्ठांचं दूर म्हणजे दूरदृष्टी झाली, इकडे लक्ष ठेवलं नाही, वक्रदृष्टी झाली, कारण या जिल्ह्यावर विश्वास ठेवला नाही. फक्त विश्वास ठेवला गेला चाभरे लोकांवरती, जे तोंडधरे लोक होते, जे मुंबईत जाय, विमानतळावर राय, गेस्ट हाऊसला राय, असेच काही पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यावर विश्वास ठेवला गेला आणि जिल्ह्याची काय फसवणूक होत गेली. आमच्या ग्रामीण भागात काम करणाऱ्या, शहरात काम करणाऱ्या चांगल्या प्रामाणिक कार्यकर्त्यावरती निश्चितपणाने या ठिकाणी तो आपल्यापर्यंत वरिष्ठापर्यंत पोहोचू शकला नाही. ही खरं दुर्दैवाने खंत आहे. मला निश्चितपणाने वाटतं की मी जसंही कार्यकर्ता म्हणून काम करतो, अहो कार्यकर्ता ओळखायला काही दिवस लागत नाही. मी अनेक नेत्याशी चर्चा केली, अहो कार्यकर्ता पंधरा वर्षात कार्यकर्ता ओळखायला येतो, हा बदमाश आहे का भामटा आहे का चोट्टा आहे का लुच्चा आहे, हा आपल्या अवतीभोवती का फिरतो, याचा प्रामाणिकपणा मला वाटतं तेव्हाच कळतो. आणि आजही जी स्वार्थी मंडळी होती, मला असं वाटतं की आपले दोन पक्ष वेगळे झाले, पक्ष वेगळे झाल्यानंतर या ठिकाणी अजितदादा गेले, चाळीस आमदार गेले, परंतु मला असं वाटतं की या जिल्ह्यातले फारसं कोणी तेव्हा गेलं नाही, ज्येष्ठ गेले नाही, कार्यकर्ते गेले नाही, टिकून राहिले. त्याच्यानंतर दीड वर्ष सातत्याने, दोन वर्ष सातत्याने मी शहर ग्रामीण भागातील सर्व कार्यकर्ते नेते आवर्जून रात दिवस काम करत होतो, कष्ट मेहनत करत होतो. परंतु खंत या गोष्टीची वाटते की एकेकाळी साहेब, भैया साहेब तुम्हाला माहिती आहे, तीन आमदार या जिल्ह्याने तुम्हाला दिलेले आहेत, जिल्हा परिषद अध्यक्ष दिले, पंचायत समिती सभापती दिले, मार्केट कमिटी सत्तेत आपण होतो, अनेक पंचवीस पंचवीस सत्तर मला वाटतं बावीस नगरसेवक होते. परंतु असा कार्यकाळ काही दोन तीन चार पाच सहा वर्षाचा गेला की इथं या इथे आमदार आपल्याला एक आमदार आपला नाही, महापालिकेत नगरसेवक नाही, जिल्हा परिषद जिल्हा परिषद सदस्य नाही, पंचायत समितीला कुठे सदस्य नाही, अशा प्रकारची दुरावस्था या जिल्ह्याची झाली होती. परंतु आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या दोन वर्षापासून आम्ही या ठिकाणी जिल्ह्यात पुनर्बांधणी करण्याचं काम सुरू केलं, पक्ष संघटना वाढवण्याचं काम केलं की पक्ष दोन झाल्यानंतर आणि मला असं वाटतं की हा जिल्हा शहर आम्ही अव्वल नंबरवरती आणला, पहिल्या क्रमांकावरती आम्ही हा जिल्हा आणला, संघटन बांधलं या ठिकाणी. हे उगाच झालं नाही, आम्हाला कुठली ताकद मिळाली नाही, कुठली शक्ती मिळाली नाही. आणि मला वाटतं साक्षीदार आता इथं म्हणजे खंडाळकर साहेब बसले, दिवाळी अंकाची जाहिरात मी आजपर्यंत जिल्हाध्यक्ष म्हणून देऊ शकलो नाही त्यांना. मला म्हणलं तांगडे म्हणलं असं कसं, म्हणलं हा पांडुरंग तांगडे जिल्हाध्यक्ष झाला, कोणत्याही अधिकाऱ्याला सगळे पत्रकार सोबत असतात काय, मी कोणालाही मदत करू शकत नाही. कोणत्याही अधिकाऱ्याकडून सर कधी त्याला म्हणलो असेल मला दहा रुपये वर्गणी दे, एक दहा रुपयाचं काम कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना सांगा हा जिल्हा झाला म्हणजे ना याला आम्ही काम दिलं, यानं कोणत्या कामासाठी फोन केला. आम्ही फक्त पक्ष संघटना वाढवणं, काम करणं याच्यात गुंतून गेलो होतो. आणि आम्हाला फक्त अपेक्षा होती की तुम्हाला पण होती की या राज्यामध्ये निश्चितपणे आपलं सरकार येईल, परंतु दुर्दैवाने ते सरकार येऊ शकलं नाही. भैयासाहेब आज तुम्हाला सुद्धा या ठिकाणी अपयशाला सामोरं जावं लागलं याची आम्हाला खंत वाटते, आम्हाला भयानक त्या गोष्टीचा त्रास होतो. परंतु ही चीड या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निश्चितपणाने याला पुन्हा नव्या ताकदीने उभारी घेऊन पुन्हा पुढे जायचंय. परंतु एकच चूक मला वाटतं या ठिकाणी आपल्या नेतृत्वाची होते की मला वाटतं आज पैठण विधानसभा मतदारसंघात तिकीट संजय वाघचौरेला द्यायला पाहिजे होतं आणि द्यायला त्यांचा हक्क होता, आमच्या कार्यकर्त्याचा हक्क होता. आपण ती जागा सोडू शकलो नाही. गंगापूर खुलताबाद आपण पाहिलं असेल, आपल्या या पक्षातून चांगले पक्षातून कार्यकर्ते निवडून गेले आणि दिले तर हरकत नाही, पण निवडणूक झाल्यानंतर सुद्धा ती माणसं ती इथं आपल्या पक्षात टिकली नाही. मला एक सांगा की इतकं दुर्दैव एवढं वाटोळ या ठिकाणी आपल्या या जिल्ह्याचं झालं आणि या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं सातत्याने होत गेलं. मला आमची एकच खंत विनंती आहे की आपण भविष्याच्या काळात भैयासाहेब तुम्हाला या ठिकाणी खमक्या पद्धतीने भूमिका घ्यावी लागेल, तुम्हाला मजबूत व्हावं लागेल आणि तुम्हाला पक्षश्रेष्ठीचे तुम्हाला तिथं भांडावं लागेल. मी ऐकणार नाही इथं या ठिकाणी मतदारसंघात. आणि किती दिवस मागच्या पंचवार्षिकला या जिल्ह्यात तेच झालं, आपण एकही आमदार आणू शकलो नाही, त्यांच्या पॉलिसी होती या जिल्ह्यातून एकही आमदार होऊ द्यायचा नाही. आणि आताही सुद्धा आमच्याकडे मला वाटतं दोन आमदार निश्चितपणे आपल्याला होत होते. आम्ही म्हणलो होतो ग्रामीणमध्ये दोन आणि शहरात एक. खाजाबाईला सुद्धा मुस्लिम कंपनी निवडून द्यायचं, खाजाबाईला तिकीट द्या मध्यमधून, नाही लास्ट मोमेंटला मला तिकीट मी पूर्वमधून घेतलं.
मला बीएबी फॉर्म आपण दिला, परंतु तो सुद्धा तुम्ही या काँग्रेसवाल्यांनी दलाली केली. आणि साहेब, या काँग्रेसवाल्यांनी या पूर्वमध्ये तिकीट जेव्हा बळजबरी घेतलं, त्यांना डमी उमेदवार केला आणि साळेला मदत केली आणि त्या ठिकाणी या ठिकाणी मोठा आर्थिक गैरव्यवहार झाला. या ठिकाणी एमआयएमच्या माणसातून काँग्रेस गैरव्यवहार केला, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून गैरव्यवहार केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सुटू नये, कारण इथून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार होणार होता. एवढा वाईट काळ सुद्धा हे त्यांना कळालं होतं, ही ताकद त्यांना कळाली होती, परंतु ही वेळ या ठिकाणी विरोधकांनी येऊ दिली नाही. आणि त्या ठिकाणी आपला पक्ष कमी पडतो, आपले नेते कमी पडतात. या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी भांडावं लागतं. आणि मी जिल्हाध्यक्ष म्हणून सर या ठिकाणी या सगळ्या गोष्टीला मला तोंड द्यावं लागतं कार्यकर्त्यांच्यासाठी की कुठल्या येणं ताकद कुठून द्यायची. परंतु आम्ही फक्त प्रेमाच्या जीवावर, ताकदीवर आणि आमच्या स्वतःच्या मेहनतीवरती हे सगळं टिकून ठेवलं या जिल्ह्यामध्ये, नाहीतर इथं कुठल्याच प्रकारची ताकद आम्हाला या ठिकाणी नाही आहे. तर पुन्हा मी अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या होत्या, परंतु भविष्याच्या काळात किमान आमची अपेक्षा एकच राहील की आपण या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिकेसाठी निश्चितपणे या ठिकाणी आपण लक्ष घालून ताकद दिली पाहिजे, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. आणि किती जरी पश्चाताप करत बसलो तर त्याला अर्थ नाही आहे, परंतु येणारा उगवता सूर्य आम्हाला पाहायचा आहे आणि भविष्याच्या काळात येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा झेंडा, तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा झेंडा निश्चित फडकवल्याशिवाय राहणार नाही. परंतु किमान इथं मला वाटतं दुगले माणसं, डुप्लिकेट माणसं आता तरी या ठिकाणी ओळखले पाहिजे आणि चुकीच्या माणसाने या ठिकाणी या ठिकाणी त्याला संधी दिली नाही पाहिजे, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. आणि या ठिकाणी खरं म्हणजे लांबलेलं भाषण थांबवतो, खूप वेदना होतात त्या ठिकाणी बोलायच्या, परंतु आज ती वेळ नाहीये. इफ्तारीला जायचं, वेळ जायचं, सारखं खाजा वेळेला मला तकतक होते, मलाही वाईट वाटतं, परंतु या ठिकाणी मी थांबतो. आपण अल्पसूचनावर आलात आणि टोपे साहेब आपणही आलात, थोडं उशिरा आलात, पण मला असं वाटतं की आपण या जिल्ह्यासाठी थोडंसं लवकर येत जा, थोडा वेळ देत जा, कार्यक्रम बसत जा, हेतूच करत जा. या ठिकाणी आपल्याला विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.